नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बुलेटिनमध्ये सुरुवातीला बातमी आपण पाहणार आहोत संजय राऊत आणि किरीट सोमय्या यांच्यातील आरोप प्रत्यारोपांची. संजय राऊतांनी किरीट सोमय्या यांच्यावरती आरोप केल्यानंतर आता किरीट सोमय्या यांनी पुन्हा संजय राऊत आणि ठाकरे कुटुंबियांवर घणाघाती टीका केली आहे. यावेळी त्यांनी अन्वय नाईक जमीन प्रकरणावरून ठाकरे कुटुंबियांवर निशाणा साधलाय. संजय राऊतांनी जमीन व्यवहारावरून टीका केली आहे, ती माझ्यासाठी आहे की ठाकरे कुटुंबियांसाठी आहे हे स्पष्ट करावं असा टोला सोमय्यांनी लगावलाय. तर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी सोमय्यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलंय. एकोणीस बंगले कुठे आहेत हे सोमय्यांनी दाखवावं असं आवाहन संजय राऊत यांनी केलंय.
उद्धव ठाकरे यांनी बारा नोव्हेंबर दोन हजार वीस ला या एकोणीस बंगल्याचा टॅक्स, प्रॉपर्टी टॅक्स कोरलई ग्रामपंचायतला भरला. रश्मी उद्धव ठाकरे, मनीषा रवींद्र वायकर. आता हे त्यांनी भरला आहे टॅक्स. फक्त एवढंच नव्हे, रश्मी उद्धव ठाकरे यांनी त्या आधीच्या चार वर्षाचा ह्या रश्मी उद्धव ठाकरेंनी भरला दोन हजार एकोणीस वीस, वीस एकवीस दोन वर्षाचा प्रॉपर्टी टॅक्स, त्याच्या आधीचे सहा वर्षाचा प्रॉपर्टी टॅक्स अन्वय नाईकच्या नावाने बारा अकरा दोन हजार वीस ला हे रश्मी उद्धव ठाकरेंनी भरला आहे.
बंगले तो दाखवतो ना, एकोणीस बंगले, एकोणीस बंगले, एकोणीस बंगले, एकोणीस बंगले कुठे आहेत? मी काल आव्हान दिलंय ना, आता तो कर का भरला याच्यावरती आला, बरोबर ना? एकोणीस बंगले कुठे आहेत? मी हा माझा प्रश्न आहे. देवस्थानाच्या जमिनी कुठे आहेत हा माझा प्रश्न आहे. संजय राऊतांची बेनामी प्रॉपर्टी कुठे आहे हा माझा प्रश्न आहे, बरोबर आहे? अर्जुन खोतकरना त्रास का दिला जातोय हा माझा प्रश्न आहे. भावना गवळी, आनंदराव अडसूळ यांचा काय गुन्हा आहे हा माझा प्रश्न आहे. मग मी काल जे प्रश्न निर्माण केलेले आहेत, हा एक दूधवाला महाराष्ट्रात येतो, इकडला सरकारमधून काही लोकांचे पैसे आपल्या धंद्यात गुंतवतो आणि सात हजार कोटीचा मालक होतो. उत्तर द्या. माझा परत प्रश्न, अमोल काळे कुठे आहे?
दुसरीकडे सोमय्यांच्या पत्रकार परिषदेनंतर संजय राऊतांनी पुन्हा एकदा किरीट आणि नील सोमय्यांवर घणाघाती टीका केली. ईडीची धमकी देऊन प्लॉट बळकावला असल्याचा आरोप राऊतांनी केला. तर त्याला उत्तर देताना अतुल भातखळकरांनी राऊतांचे आरोप धादांत खोटे असल्याचं म्हटलंय.
या दोघांनी मूळ मालकाला ईडीची धमकी देऊन शंभर कोटी रुपयाचा प्लॉट, त्याच्यापेक्षा जास्त किंमत, शंभरपेक्षा जास्त कोटी रुपयाचा प्लॉट ह्या लोकांनी मातीमोल भावात आपल्या नावावर करून घेतला, अमित देसाईच्या नावावर, ईडीच्या ईडीच्या धमकीने, ईडीची धमकी देऊन. मी परत ईडी वारंवार घेतोय, ईडीच्या नावावर काय चाललंय कळायला पाहिजे देशाला. या किरीट सोमय्याने आठ J V P D scheme, Sujit Nawab नावाचा प्लॉट एकशे दहा कोटी रुपयाचा माझ्या माहितीप्रमाणे, त्याचा विषय मी लवकरच येईन, पण तुम्हाला मी सांगतो. आणि त्यातले पंधरा कोटी रुपये किरीट सोमय्यांनी कोणत्या ईडीच्या अधिकाऱ्याला नेऊन दिले हे ईडीच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट करावं, नाही तर मी त्याचं नाव घेईन.
संजय राऊत हे पूर्वी कंपाऊंडरकडनं औषध घ्यायचे असं त्यांनी सांगितलं. आता ते कंपाऊंडरकडनंही घेत नाही आहेत, बहुतेक पाटकरकडनं घेत आहेत का शंभर कोटीचं कोविड सेंटरचं कॉन्ट्रॅक्ट ज्या परळमधल्या चहाच्या दुकानवाल्यांना मिळालं त्यांच्याकडनं घेत आहेत. आणि त्याच्यामुळे संजय राऊतांच्या सर्व बेफाम खोट्या आरोपांना आमचं एकच उत्तर आहे, राज्य सरकार तुमचं आहे, तुमच्याकडे इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग आहे, अँटी करप्शन ब्युरो आहे, एक्स्टॉर्शन सेल आहे. आमची कोणाचीही चौकशी करा, कुठल्याही प्रकरणाची चौकशी करा, आम्ही काही त्यांच्यासारखा थैथैट करत नाही आहोत. महाराष्ट्राचा अपमान झाला, आम्ही म्हणजे महाराष्ट्र आहोत. आणि त्याच्यामुळे राऊतांना पहिलं तर हे प्रश्न विचारला पाहिजे की त्यांच्याकडे जर का भ्रष्टाचाराची माहिती आहे तर ते दोन वर्ष गप्प का बसले?